नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय छान असे एक टिप शेअर करणार आहे. बऱ्याच वेळा आपल्या हातावर आणि पायावरती केस असतात आणि हे केस काढण्यासाठी आपण लेझरचा किंवा इलेक्ट्रॉनिक वस्तूंचा वापर करत असतो किंवा बऱ्याच वेळा आपण वॅक्स देखील करत असतो आणि हे वॅक्स करण्यासाठी आपल्याला पार्लरमध्ये जावं लागतं किंवा हे वॅक्स आपण घरी देखील करत असतो. परंतु बघा, हे वॅक्स करत असताना आपल्याला भरपूर त्रास देखील होत असतो. वॅक्स हे गरम करावं लागतं आणि यामुळे हे हाताला लावल्यानंतर चटके देखील बसत असतात. म्हणून घरच्या घरीच हळदीमध्ये ही एक वस्तू टाकून आपल्या हातावर असणारे केस तसेच पायावरती असणारे केस हे सोप्या पद्धतीने कसे दूर करायचे हे आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनचं बटनही दाबा. सर्वप्रथम आपल्याला ही रेमेडी करण्यापूर्वी आपल्या हातात असणारे सोन्याचे चांदीचे दागिने जे आहेत तर ते साईडला काढून घ्यायचे आहेत. यानंतरनं आपल्याला ही रेमेडी करण्यासाठी लागणार आहेत हळद. यानंतरनं चॉकलेट hair remover पावडर जी आहे तर ती आपल्याला लागणार आहेत. ही पावडर तुम्हाला कुठल्याही मेडिकलमध्ये ऑनलाईन किंवा ब्युटी प्रॉडक्ट जिथे मिळतात तिथे तुम्हाला ही पावडर जी आहे तर ती भेटून जाईल. ही पावडर आपल्याला घ्यायची आहेत. यानंतरनं एक ब्रश जो आहे तर तो देखील आपल्याला लागणार आहेत आणि एक छोटंसं भांडं जे आहे तर ते देखील लागणार आहेत. सोबतच आपल्याला एक दोन टिश्यू घ्यायचे आहेत. टिश्यू नसेल तर तुम्ही एखादा कपडा जो आहे तर तो देखील सुती घेऊ शकतात. यानंतरनं आपल्याला लागणार आहे थोडंसं पाणी. तर या सगळ्या वस्तू ज्या आहेत तर या वस्तू आपल्याला हे वॅक्स तयार करण्यासाठी लागणार आहेत. जेव्हा आपण ही रेमेडी करू त्यावेळी आपल्याला कुठलाही त्रास होणार नाही. आपल्या हातावर आणि पायावर असणारे केस जे आहेत तर ती फक्त 2 मिनिटातच निघून जाणार आहेत आणि महिनाभर तुम्हाला पुन्हा हातावरती एक केससुद्धा दिसणार नाही. तसेच कुठलीही इचिंग जी आहेत तर ती देखील तुमच्या हातावर होणार नाहीत. तर आपल्याला काय करायचं आहे, त्या वाटीमध्ये ही वॅक्स पावडर जी आहेत तर ती आपल्याला थोडीशी काढून घ्यायची आहे. किती प्रमाणामध्ये तुम्हाला ही पावडर लागणार आहे तेवढीच तुम्हाला त्या बाऊलमध्ये म्हणजे त्या वाटीमध्ये तुम्हाला काढून घ्यायची आहेत. आता इथे फक्त मी तुम्हाला हातावरच हा उपाय जो आहे तर तो करून दाखवणार आहे. यामुळे मी एवढीच इथे पावडर जी आहे तर ती चॉकलेट पावडर घेतली आहे. आणि यानंतर यामध्ये आपल्याला एक अर्धा चमचा हळद जी आहे तर ती तुम्हाला घालायची आहे. हळद घातल्याने हातावरती पायावरती ग्लो येतो. तसेच हाताला लावल्यानंतरनं किंवा पायाला लावल्यानंतरनं कुठल्याही प्रकारची इचिंग जी आहे तर ती आपल्याला होत नाही. यामुळे थोडीशी हळद जी आहे तर ती आपल्यामध्ये घालायची आहे. तसेच या ठिकाणी तुम्ही पाण्याऐवजी तुमच्याकडे गुलाबजल असेल तर गुलाबजलचा वापर जो आहे तर तो तुम्ही करू शकता, कारण गुलाबजल हे देखील स्किनला ग्लोईंग करण्याचं काम करत असतं. म्हणून तुमच्याकडे गुलाबजल असेल तर आवर्जून गुलाबजल घ्या. यानंतरनं या पद्धतीने आपल्याला ही जी पेस्ट आहे तर ही बनवायची आहे. हळद, त्याचबरोबर पाणी आणि चॉकलेट वॅक्स पावडर या तीन वस्तू एकत्रित मिक्स करून घेतल्या आहेत. आणि यानंतर असा ब्रश घ्यायचा आहे आणि ब्रशच्या साहाय्याने तुम्हाला तुमच्या हातावरती लावून घ्यायचं आहे. आता लावताना जास्त जाडसर थर देण्याची तुम्हाला गरज नाही, कारण याची ॲक्शन जी आहे तर ती खूप फास्ट होते आणि कितीही तुमच्या हातावर पायावर मोठे केस असेल, दाटसर केस असेल तर तीसुद्धा अगदी 1 ते 2 मिनिटातच निघून जातात. म्हणून आपल्याला अशा पद्धतीने संपूर्ण हातावरती आपल्याला ही वॅक्स पावडर जी आहे तर ती अशा पद्धतीने लावून घ्यायची आहे. तर तुम्ही इथे बघू शकतात कशा पद्धतीने मी ही पेस्ट जी आहे तर ती हातावरती लावलेली आहे. ब्रशनेच लावायची आहेत, हाताने व्यवस्थित लावली जात नाही. यामुळे तुम्हाला जो मेहंदी लावण्याचा ब्रश असतो तर त्या ब्रशने आपल्याला ही जी पेस्ट आहे तर ही हातावरती लावून घ्यायची आहे. बऱ्याच वेळा काय होतं पहा, आपल्याला अर्जंट कुठे बाहेर जायचं असतं, कुणाचा बड्डे असतो, लग्न असतं आणि अशा वेळी पार्लरमध्ये जाणं शक्य होत नाही. एवढ्या वेळामध्ये पार्लरला कसं जाणार किंवा तयारी कशी करणार असा प्रश्न आपल्याला पडत असतो. म्हणून घरच्या घरीच अशा पद्धतीने जर तुम्ही हा उपाय जर केला तर नक्कीच तुम्हाला पार्लरमध्ये सुद्धा जाण्याची गरज पडणार नाही. आणि पार्लरमध्ये जे वॅक्स करतात त्याच्यापेक्षाही हे वॅक्स जे आहे तर ते खूप चांगल्या पद्धतीने होतं. आपण पार्लरमध्ये गेल्यानंतर ना जेव्हा वॅक्स वापरतो किंवा वॅक्स करतो त्यावेळी पहा अगदी 10 ते 15 दिवसातच हातावर पुन्हा ग्रोथ यायला सुरुवात होते. परंतु जर तुम्ही ही रेमेडी जर यूज केली तर एक महिनाभर तुमच्या हातावरती एकही केस जो आहे तर तो येणार नाही. आता इथे 3 मिनटं जे आहेत तर ते झालेले आहेत आणि 3 मिनटानंतर तुम्ही स्वतः तुमच्यासमोर हा रिझल्ट जो आहे तर तो पाहू शकता. कपडा घ्यायचा आहे आणि कपड्याने फक्त आपल्याला अशा पद्धतीने हलक्या हाताने चोळायचं आहे, जास्त दाबून आपल्याला चोळायचं नाही स्किनवरती, नाहीतर स्किन जी आहे तर ती लाल होते. यामुळे अगदी हलक्या हाताने तुम्हाला हे कापड घेऊन रफ करायचं आहे. आणि तुम्ही बघू शकतात आपल्या हातावरती काही मळ असेल किंवा आपली स्किन डेड झालेली असेल तर ही रेमेडी केल्यानंतर ना डेड स्किन, आपल्या हातावर असणारा मळ जो आहे तर संपूर्णपणे निघून जातो आणि हातावरती एक केस देखील तुम्हाला दिसणार नाही. पुढे तुम्हाला हा हात स्वच्छ करून मी दाखवणारच आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला संपूर्ण आपला हात जो आहे तर तो या पद्धतीने अगोदर स्वच्छ करून घ्यायचा आहे. डायरेक्ट पाण्यामध्ये घालायचा नाही, पाण्याने धुवायचा नाही, नाहीतर हातावर असणारी डेड स्किन जी आहे तर ती तशीच राहते. म्हणून कपड्याने सर्वप्रथम स्वच्छ करून घ्यायचं आणि यानंतरनं आपल्याला पाण्याने हा हात जो आहे तर तो स्वच्छ धुवायचा आहे. तुम्ही बघू शकतात हातावरती एक केस देखील राहिलेला नाही आहेत आणि हाताला लगेचच असा ग्लो जो आहे तर तो आलेला आहे. आता इथे मी माझा हात जो आहे तर तो स्वच्छ करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता हातावर किती केस होते आणि आता एकही केस जो आहे तर तो राहिलेला नाही. तसेच हातावर असणारा मळ जो आहे तर तो सुद्धा निघून गेलेला आहे. डेड स्किन जी आहे तर ती सुद्धा निघून गेलेली आहे. कुठलाही वेळ न घालवता किंवा कुठलाही त्रास न होता काही मिनिटातच आपल्या हातावरचे किंवा पायावरचे केस जे आहेत तर ते निघून जातात. आता यानंतर ना तुम्ही बघू शकतात माझा दुसरा हात जो आहे तर तो देखील बाकी होता, तर त्या हातावरती सुद्धा मी अशा पद्धतीने जी पेस्ट आहे तर ती लावून घेतलेली आहे. आणि जिथे जास्त काळपट भाग असेल तर तिथे तुम्हाला थोडंसं जाडसर थर द्यायचा आहे, जेणेकरून तिथला काळपटपणा जो आहे तर तो हातावरचा पटकन निघून जातो. जास्त घासायची आपल्याला गरज पडत नाही. आता 3 मिनटं झाले आणि 3 मिनिटानंतर पुन्हा दुसरा हात जो आहे तर तो देखील मी अशा पद्धतीने क्लीन जो आहे तर तो करून घेतलेला आहे. तर आता तुम्ही इथे बघू शकतात दोन्हीही हाताचं वॅक्स जे आहे तर ते आपलं झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकतात हातावरती एकही केस जो आहे तर तो राहिलेला नाही. तसेच आपले हात जे आहेत तर ते देखील ग्लो करायला लागलेले आहेत, म्हणजे छान असा ग्लो जो आहे तर तो हातावरती आलेला आहे. यानंतर ना आपल्याकडे गुलाबजल असेल किंवा लोशन असेल तर ते आपल्याला हाताला लावून घ्यायचं आहे. परंतु हे वॅक्स धुतल्यानंतर ना पुन्हा एकदा आपल्याला साबणाने हात धुवायचे आहेत आणि यानंतरच आपल्याला हे गुलाबजल किंवा लोशन जे आहे तर ते लावायचं आहे, जेणेकरून आपले हात जे आहे तर ते सॉफ्ट राहतील. यानंतर ना आपण जी काही ज्वेलरी जी आहे तर ती काढून ठेवली होती ती देखील आपल्या हातामध्ये घालून घ्यायची आहे. आता ही ज्वेलरी आपण का काढून ठेवायची आहे ते सुद्धा मी तुम्हाला सांगते, कारण यामुळे आपल्या हातामध्ये किंवा गळ्यामध्ये असणारी ज्वेलरी जी आहे तर ती काळी पडण्याची शक्यता असते. यामुळे जर तुम्ही पायावरती वॅक्स करत असेल तर पायातली जोडवी आणि पैंजण जे आहे तर ते काढून ठेवायचे आहेत. हातावरती वॅक्स करत असेल तर हातामध्ये अंगठी असेल तर ती तुम्हाला काढून ठेवायची आहे. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवून ही रेमेडी जी आहे तर ती ट्राय करायची आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.